नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कच्ची दाबेली कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कच्ची दाबेलीसाठी लागणाऱ्या मसाल्याचे साहित्य बघूया. यामध्ये 1 वाटी धने, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा जिरं, 1 चमचा सोप, थोडीशी दालचिनी, 1 फूल, 4 ते 5 लवंगा आणि 4 ते 5 मिरी. दाबेलीच्या स्टफिंगच्या साहित्यामध्ये 3 उकडून मॅश केलेले बटाटे, 1 बारीक चिरलेला कांदा, 1 वाटी शेव, 1 वाटी डाळिंबाचे दाणे, 1 वाटी कोथिंबीर आणि फ्राय केलेले शेंगदाणे. चटणीमध्ये आपल्याला 2 प्रकारच्या चटण्या लागणार आहेत. त्यामध्ये चिंच गुळाची चटणी आणि पुदिन्याची चटणी. आपण आता खडे मसाले भाजून घेऊया. त्यामध्ये धने, सोप, जिरा हलकेसे भाजून घ्यायचे आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण भाजून घेऊया. मसाले भाजताना वास सुटतो, लगेच आपण काढून घेऊया. वास सुटला म्हणजेच मसाले भाजलेले आहेत आपले. आता काढून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया. अशा प्रकारे आपला मसाला तयार झालेला आहे. यामध्येच लाल तिखट टाकून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. स्टफिंगचं साहित्य तयार करून घेऊया. त्यामध्ये थोडंसं तेल, आपलं तेल तापत आलेलं आहे, त्यामध्ये बटाटे घालून घेऊ. त्यामध्ये आता ग्राइंड केलेला मसाला आणि चाट मसाला घालून घेऊ. थोडंसं मीठ, यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया.
अशा प्रकारे आपल्याला स्टफिंग तयार करून घ्यायचं आहे. आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता खाली उतरवून घेऊया. अशा प्रकारे आपण स्टफिंग एका प्लेटमध्ये सेट केलेलं आहे. त्यावरती आता कांदा घालूया. भरपूर असा कांदा घालायचा. फ्राय केलेले शेंगदाणे, त्यावरती डाळिंबाच्या बिया, थोडीशी सेव आणि थोडीशी कोथिंबीर. आता हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण पाव घेतलेले आहेत. आता आपण कट करूया. सुरीच्या साहाय्याने कट करायचं आहे. त्रिकोणी आकारामध्ये अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आता आपण स्टफिंग भरून घेऊया. पहिल्यांदा एका बाजूने हिरवी चटणी, आणि दुसऱ्या बाजूला आंबट गोड चटणी. तुमच्या आवडीनुसार करू शकता, आंबट गोड जसं पाहिजे तसं. त्यामध्ये आता स्टफिंग भरून घेऊया. स्टफिंग आपल्याला पूर्णपणे भरून घ्यायचं आहे आणि पॅक करून घ्यायचं आहे. त्यावरती थोडासा कांदा, फ्राय केलेले शेंगदाणे, डाळिंबाचे दाणे, अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुम्ही तेल किंवा बटर पण लावू शकता. बटर वापरायचं नसेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. चांगल्या प्रकारे आपले फ्राय झालेले आहे. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण शेव टाकून घेऊया. दाबेली डीप करून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे आपली दाबेली तयार झालेली आहे. बघा अशा प्रकारे आपली दाबेली तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. आपली कच्ची दाबेलीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.